हाय फ्रेंड, माझं नाव मोनिका आहे. माझं वय 22 वर्ष आहे. लग्नानंतर मी आणि माझा नवरा एका छोट्या शहरामध्ये राहत होतो. माझा नवरा मनोज एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होता. या शहरामध्ये आमचं 2 मजली घर होतं. आम्ही दोघे वरच्या मजल्यावर राहत होतो, तर खालचा मजला हा भाड्याने देण्यात आला होता. तिथे एक नवीनच भाडेकरू आला होता. त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी ते शहरामध्ये आले होते. यामुळे ते दोघे नवरा बायको दिवसभर कामाला जायचे आणि त्यांचा मुलगा संतोष हा कॉलेजला जात असे. संतोष हा नुकताच वयामध्ये आला होता आणि कॉलेजला असल्यामुळे त्याला मुलीकडे पाहण्याचा खूपच छंद होता. कधीकधी तो कॉलेजला न जाता घरीच थांबायचा. कॉलेज बुडून तो नक्की कशासाठी थांबत आहे हे माझ्या हळूहळू लक्षात आलं होतं. दिवसभर मला पाहण्यासाठीच तो थांबत होता. मी दिसायला खूपच सुंदर होते, यामुळे तो सतत माझ्याकडेच पाहायचा. माझा नवरा सकाळीच कामावर निघून जायचा आणि संध्याकाळी 7 वाजता घरी यायचा. यामुळे दिवसभर मी घरी एकटीच असायची. त्याचं माझ्या बाबतीतलं आकर्षण वाढत चाललं होतं. पण हे सर्व मी माझ्या नवऱ्याला सांगत नव्हते. मलाही माझा नवरा पाहिजे तसा समाधानी करत नव्हता. यामुळे बराच वेळा मी संतोषच्या नजरेला नजर लावून त्याच्याकडे पाहायचे. त्यावेळी त्याला खूपच छान वाटायचं. मालकीनबाई आपल्याला प्रतिसाद देत आहेत असं त्याला वाटायचं. एके दिवशी माझा मोबाईल चार्जिंग होत नव्हता म्हणून माझ्या घरात त्याला मी बोलावले होते. सकाळी आमची भेट झाल्यावर मी त्याला सांगितलं होतं, तुझं उरकलं की तू माझ्या घरी ये आणि मोबाईलचं तेवढं पहा. तो देखील माझी अशा संधीची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होता. ती त्याला संधी आज मिळणार होती. थोड्या वेळापूर्वी मी आंघोळ करून बाहेर आले आणि नवीन साडी घालू लागले होते. तेवढ्यात तो आला आणि मला त्या अवस्थेत पाहून तो खूपच उत्तेजित झाला होता. त्याला वाटायचं या क्षणी आपण तो उपभोग घ्यावा. मला असं पाहूनही तो अजिबात घाबरला नाही. तो माझ्याकडे पाहत पाहत मला म्हणाला, मॅडम दाखवा मोबाईल कसा काय चार्ज होत नाही तो. तो असं बोलल्यावर मी घाईघाईत तशीच साडी गुंडाळली आणि मोबाईल त्याच्याकडे आणून दिला होता. त्याने तसं ते तपासलं तर चार्जर खराब झाला होता आणि त्यामुळेच मोबाईल चार्ज होत नव्हता. हे करताना त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. त्याला नक्की काय हवं होतं हे मी ओळखलं होतं. मी जिकडे जाईल तिकडे तो हळूहळू माझ्या मागेच यायचा आणि वेगवेगळे प्रश्न मला विचारायचा. मला त्या अवस्थेत पाहिल्यामुळे त्याला वाटलं कधी एकदा आमच्यातील गप्पा करून त्याला वाटलं त्या कामासाठी माझाही मूड चांगला दिसत आहे. मी सोफ्यावर बसले होते. तो अचानक जवळ आला आणि माझ्याशी थोडं विचित्र चाळे करू लागला. हळूहळू त्याने मला त्या कामासाठी तयार केले होते आणि त्या सोफ्यावर त्याने बराच वेळ माझ्यापासून तो उपभोग घेतला होता.
नवरा मला पाहिजे तसं समाधानी करत नव्हता. यामुळे मला ते खूप बरं वाटलं होतं. काही दिवसांनी त्याला माझी चांगलीच चटक लागली होती. यामुळे तो रोज दुपारी कॉलेजहून आला की माझ्यापासून ते समाधान घ्यायचा आणि मलाही आनंदी करून सोडायचा.